Guys, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे Aryan Mhatre YouTube channel ब्लॉगमध्ये. आता आम्ही चाललो जेजुरीला, गोईंग टू जेजुरी. चला गाईज, मग आता आपण बसमध्ये भेटूया. चला मग गाईज, आपण पोचलो बसरा. चला काही रे, जाम भारी बस आहे. काही खरा नाही काही. आता आमचे ब भेटले सकाळच सकाळच. चला ब गाईज.
गाईस, तर स्वागत आहे तुमच्या Aryan Mhatre ब्लॉग्स मध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि कमेंट मध्ये सांगा ब्लॉग कसा आले.
आणि कमेंट बाई बोलतो निंगसा तवरी पब्लिक नव्हती, तर आता लोक भाई याक स्वर्ग.
तुम्ही बघू शकता तिथे, सपोर्ट करा त्याच्या चॅनलला.
काही नाही सपोर्ट ना रोज सपोर्ट मलाच करा काहीच बाई.
नाही भाई,
यांचं सकाळू सकाळूच का चालू झाला बघा.
खेलेगा फ्री फायर. गाईस, दादानी सकाळू सकाळूच एक हेल्प पिलेला आहे.
बस मोठी दिसते.
याच प्रकारे एनर्जी येत आहे आता. हे बघा, मी काय म्हणतो.
चला मग गाईज, आता आम्ही निघालो. सगळी तर आल्यान म्हणजे आता आमच्या गावावरून निघले, आता अर्ध्यानं जावं असा. आता एक खरी मजा बेवड्यांची आहे. चला गाईज, आता आपण मंदिरात जाऊ, पाया बिया पडू, दर्शन घेऊ ना आपण निघू. गर्दी तर नाही लागली तावरी, लाईन तर लागली गाईज. असून दे, चला आपण मागच्या बाजून पाया पडू. मी लावतो. चला मग गाईज, आता दर्शन बिर्शन करून घेतलेलं आहे. आता आपण बस मध्ये जाऊ. बस काय रे, बस काय दिसत नाही. जामच पोरं राहिले बाईन. आता आम्ही पोहोचले आहो, फिर आम्हाला रूम काही भेट नाही.
तिथं विसर या पाणी सम नाही, पाणी समजून हात धरले तारुषा.
आम्ही ते आंघोळ विंघोळ करून आले आहो. चला मग काय, आता आपण रूम घ्यायला जाऊ. का हे रूम झाले का रे फिक्स बाई? कुठे गेला? चला बघा, आता आपल्याला जायचं आहे गडावर. चला रे बाई, चला चला, पहिले नाश्ता करू मग गडावर जाऊ. नाही खालते हो, त्याच्यानंतर काही नाही. काय मी नवीन नवीन म्हणून मी भासागलेलो आताशी. चला मग काय आता आपण नाश्ता करायला जाऊ.
नाश्ता करायला झाले, पक्की भूक लागली म्हणून नाश्ता कर.
आम्ही वाजून वाजवायला
हा
गाय ती भासागलेली पोरात
यांना सगळ्यांना मी आता घरात पोहोचवत आहो. ही सगळी हरवलेली आहेत, ही सर्व सर्व मुलं हरवलेली आहेत.
यो पण हरवले
त्यांच्या अवतारा तोंड बघा.
आता नाही, नंतर तोंड काय गाईस. तर दोन दिवसांत गोरा होणार आहे. आता पालखीचा बी ब्लॉग तो टाकणारच येत आहो तुम्ही दुसऱ्या दिवशी बघा तर कसा गोरा होतो.
पडला पडला. ए सौरभ, बांगड्या लागत असतील तर जा रे.
आता
आता तू बांगड्या घालून दे. गाई बाईला कुर्ता घेत घेतले बाजूला माझा छोटा
गाईस तर आता कुर्ता घेतले आपल्या दादानी. आले तो पान ओढली झेप घेतली.
दादाला
अरे भारी टोपी येते ना, मी घेऊन गेली होती.
पैसे मी देतो, चल जाऊ दे. ए निशिकांत भाई, तुला ही टोपी घेऊन देऊ का?
नको रे, नको, राहू दे.
पैसे मी देतो ना तुला. अरे घे रे,
ए अरे घे रे,
दादाला घेऊन दे, दादाला.
अरे घे रे,
छान आहे, घे ना, तुला सूट करेल,
अरे दादाला घेऊन दे रे, नको मला ते.
सूट करा तुला.
तुला छान वाटेल, घे.
आमच्या दादाने कुर्ता घेतला रे भाई, पाठीमागच्या छातीत आणून चालतंय. हे बाजूला अरे बघ ना, अरे एकदा मोकलो इटला घाला भाई.
वाटी मागच्या छातीत आणून चालतो.
कोणते इथे
मेंदू वडा
ए मला दहा वाले इटले यायचे,
दहावाली एकच आहे.
मग तीन तीन पूजन म्हणा.
तू लिंबूच्या बी एनर्जी येईल.
एक तट्टे घे.
काहीच गर्दी गाईज, एकदा आता वरती पोहोचलो. गाईज आता अभिषेक करायला जातो. चला पटापट, ते इथं चल. जय मल्हार. चला गाईज, आता अभिषेक झालेला आहे, आता आपण जाऊ.
अरे असं मस्त येते, घे तू वरती बघ थोडा.
जय मल्हार. सोन्याची जेजुरी, देवाले जेजुरा, निळा घोडा, होऊ दे तोडा, मस्तकी दुरा, वर्षाल, माणूस सुंदरी, देव वाळी, नाना परी, जय मल्हार, जय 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 जय. चला गाईज, आता फेऱ्या मारायला सांगले आम्हाला. इथं लाईन लावायला का ग? लागतं म्हणजे लागतं नाही. चला मग लागा लाईन उभा आहे.
मॅटर हो गए यहाँ पे बहुत बड़ा. देव देव जो लवकर जाईल त्याला देव पावल, जो लेट जाईल त्याला नाही पावणार.
नाही लेट नाही पावणार.
नाही. म्हणून आपण मागे आहो, योच कारण आपला. म्हणून देश पुरं जना यशच लोकांच्या मुला.
चला भाई, आपला पाया बिया पडून झालेला आहे. आता आपण जाऊ खाली.
Guys आता आम्ही रूमवर पोहोचलो ना, आता फुल एन्जॉय करू. दोन कुणाल. चला गाईज, खाली जेवण झालेलं आहे. आता आम्ही फुल मजा केले. कंची रे गेम, कंची रे भाई? पिलो पिलो भाई, पिलो भाई, उशी मारी. गाईज आता सकाळ सकाळ पाच वाजता उठले आम्ही. आपल्याला जायचं जुनी जेजुरीवर. आता बघा नवीन जेजुरीवर. चला मग गाईज आपण तिथे जाऊ, थोड्या वेळात आम्ही पण निघू. चला मग गाईज आता आम्ही निघालो. चला रे, या तर यावे तर झोपा करतन बाई. चल रे बालू कालू.
चला.
गाय तो पैसे नाही झाले म्हणून चहा फुकाटचा पियायला चालल्या. ऐसा कोणी दे. चला मग गाईज आता आपण जाऊ गडावर. आता आम्ही चालता चालता जराशी मजा करू.
मजा करू.
उभूती म्हात्रे बोला काय तरी.
थांब, यांना विचारू आपण.
चला मग आता आपण चाय पिऊ. चाय दादानी स्पॉन्सर केलं आम्हाला, जरा बरं वाटलं सकाळू सकाळूच.
जायला रस्ता
चला मग काय आता आपण चहा बी पिऊन घेतलेला. आता जाऊ आपण मागच्या बाजून रस्ता. दादा तेरा क्या बोलणार है?
काय नाही, आता बघू आपल्याला थोडा टाइम लागते पोचायला. माझं आताच पाय दुखतात, मला तर वाटत नाही. माझी ना माझी नंतर पंचायत होणार.
माझी तर म्हणजे दुखते.
माझं पक्क पाय दुखतील, बाम लावून झोपायला लागेल घरा गेल्यावर. दुसरा काय.
चला मग गाईज भेटूया तिथं. म्हणजे चालता चालता आपण भेटतोच, तसं काही नाही.
चपला तयार का तिथं बघ, आरोती लगेच चपला करा.
हा, आम्ही यावेळेला गाडीवाले गेलतो.
गडावर गाडी गेली तुमची?
तिच्या खालच्या त्या खालच्या गाडी ठेवलेली.
मग खालते ना गाडी ठेवलेली.
गाईज आता आपण पोहोचल्यावर पायथ्यापर्यंत पोहोचलो.
कोणता हात खाली आहे?
उचल रे उचल. पोहोचलो ना, बस ना.
पोहोचलो ना, येऊ का येऊ इथं.
अरे बाबा तो एकदम नको काही गेम झाली ना, पहिलाच ब्रेक.
पहिला ब्रेक, पहिला ब्रेक.
गाईच कम फेस निघला ना आमचा चढता चढता. बालू भाईचा तर फेसच निघतोय.
तो सुसाट गेले.
कोण त्याला काही वाटतच नाही भाई.
पोर बघा, थांबला नाही तो.
आधी तितका चढला. व्ह्यू बघा गाईज.
गाईज एकदा तर पोचलो वरती थोड्यान वरती व्ह्यू बघा गाईज. चल दादा असं कशी धावत चालून जायचं. चला धावत चल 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 चला गाईज धाव धाव चला गाईज धावत चला. फेस निघाल वरती चढता चढता. हे दादा
रात्री येऊन निघला लगेच.
गाईज मग आता लाईनीला लागू एकदा तर जय. गाईज लाईन तर खूप मोठी आहे ना, इथून जायला तर कंटाळा. शॉर्टकट रस्ता भाई भेटले आपल्याला.
गाईस तर तुम्ही मागे पोरून दाखवा. गाईस तर बघा कशी on the spot big shot Randholi
big guys
guys तर गोड
मग काय गाईज पोचलो ना लगेच, दोन मिनिटं बी नाही लागले.
दिमाग नाही लावित ना, दिमाग लावतो.
लाईनीला तर पक्का लागावं लागल.
आयडिया सगळी वापरतात. काय पब्लिकला सांगायचं आता.
दादाची आयडिया आमचे, तुझी नाही रे भाई.
वन साइड फणसा खाली.
हे बस मध्ये जाऊ ना. आता आमचं दर्शन झालेलं आहे, फोटो बी काढून झालेले आहे. आता आम्ही खाली होता तो ना जरा साधे फोटो काढू. आता आम्हाला हरिण दिसलेली आहे. झुमिंग तर होल काय
माझ्याशी दाखव ना.
याच्यान बी दिसत नाही बघ.
हे बघा इथं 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 हरिण हरिण पण बघायला भेटले आम्हाला मस्त.
चला मग पाय पाक दुखलं काहीच माझं, म्हणजे आमचं सगळ्यांचं नाही. एक तर आमचा बालू आहे होता, त्या बोलूनच फायदा नाही. दोन महिन्याची प्रेग्नंट बाई कशी काय उलट्या झाल्या त्याला. जाऊ दे जा. चला मग गाईज आता आपला चेकआउट विकआउट सगळा झालेला, बॅग पॅकिंग बेकिंग झालेली आहे याची. याने तर काही खरा नाही बाई, याने तर अख्खी शॉपिंग केले बारीक पोरांची. मग चला काय आपण आता निघालो आहोत. आता आपण जायचा बसकडे. बस तर आमची होती बस जवळ झाल्या. अरे याक चालू गाईज फायनली आता आम्ही आमच्या नाक्यावर पोहोचलो ना. बँड बिंड हणल्यान पक्क, म्हणजे असा चार पाच हणल्यान वाजेत. गाईज आता फायनल पोहोचलो आहे आम्ही मंदिराकडे. जय मल्हार.
गाईज, आता आमचे देव बी बसले देवाऱ्यात ना, आम्हाला खूप मजा बी आली. नाचत बिचत आलो ना, खूप एन्जॉय केला. मग चला गाईज, आता भेटूया पुढच्या ब्लॉगला.
चला.